बाळूमामान मला सात दिवसातच माझं काम करून दिलं म्हणून मी सात नंबर हाय त्यालाच हाय माझं स्वतःचं उदाहरण मी एक नंबर बाग्यामध्ये सेवा केली होती त्यावेळेस बाळूमामाला बोललो होतो माझं काम एक वर्षभरात होईल का बाळूमान मला सात दिवसातच माझं काम करून दिलं म्हणून मी सात नंबर बघत आले काम सात दिवसात झाल्यामुळे मी सात नंबर बघत आलो आणि बाळमाची ताकद अशी आहे की जगात कुठल्याच देवाची राहणार नाही एवढच नाही <laughs> माझ्या तळाव जर आला प्रामाणिक राह्याच इथली जर सुत्रीचा तोडा जर नेला तुमच्या अंगाला छड्डी सुद्धा ठेवणार नाही तरच बाळू धनकर नाव सांगेल कारभारी सुद्धा प्रत्येकाला सांगतात एखादा गरीब आला त्याला शंभर टक्के मदत करतात एखादा मोठा आला त्याला देवाजवळच लावून देतात पण देवाच्या जवळ अंधश्रद्धा कधी पसरली जात नाही आमचं कारभारी फक्त काय देतात भंडाराची पुडी आणि आशीर्वाद नारळ ही माझ्या बालूमामाची ताकद आहे गावावर पैसा मागल बाग्यातनं सात नंबर बाग्यातनं आले माझी पावती फाड मला पैसा दे मला गावाकडे जायचा कधीही कुणाला देऊ नका आणि कारभाऱ्यांना विचारल्याशिवाय कुणाच्याही जवळ जाऊ नका कारण कर कारभाऱ्यांचं नाव सांगतील पुजाऱ्यांचं सांगतील ना एखाद्या मेंढक्याचं नाव सांगेल मला हे लावून दिलाय तिनी लावून दिलाय आदमापूरला ट्रस्टीला फोन करा कारभाऱ्यांना फोन करा आणि तुमचा कोणाचा जर नंबर असेल त्यांना फोन करा पण अंधश्रद्धेला बळी फोडू नका नाही जो काय करतोय कुठला हे साडेतीन फुटाचा जर खुट्टा मारला खुट्टी निघल पण बाळूमावाचा खुट्टा निघत नाही फक्त प्रत्येकांना आपली लायकी व आपण कुठंपर्यंत पोचू पोहोचू शकतोय देवाच्या तिथंपर्यंतच पोचायचं जर देवाच्या पुढं निघाला देव कुणालाही सोडत नाही जी कारभाऱ्याने एकदा सांगितलं घरला जाऊ नको तर शंभर टक्के जाग्यावर हो थांबायचं मग ते हे कारभारी असू देणं अठरा भाग्यातलं कारभारी असू देत शेवकरी मेडकांना